नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अतिशय आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे की ज्या बातमीची आपण वाट पाहत आहे त्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे शाळांना एकोणचाळीस दिवस उन्हाळ्याची सुट्टी जाहीर, आले नवीन अपडेट समोर तर परिपत्रक जाहीर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे सर्व उन्हाळी शाळांना म्हणजे सर्व शाळांना उन्हाळ्याची सुट्टी जाहीर, तर परिपत्रक निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे शाळांना उन्हाळ्याच्या सुट्टीच्या संदर्भातील परिपत्रक स्पष्टीकरण करणारी महत्त्वपूर्ण बातमी. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळ्याच्या सुट्टीच्या संदर्भात संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण परिपत्रकासह स्पष्टीकरण. शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. शाळांना राज्यातील शाळांना एकोणचाळीस दिवस उन्हाळ्याची सुट्टी जाहीर करणे संदर्भात सरकारकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण अधिकारी प्राथमिक विभाग मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस करता जिल्ह्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू प्राथमिक शाळांच्या किरकोळ व मोठ्या सुट्ट्यांच्या प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. यानुसार गुड फ्रायडेच्या सुट्टीमध्ये बदल करण्याचे यापूर्वीच कळवण्यात आले आहेत. तसेच सदर परिपत्रकानुसार जाहीर करण्यात आले आहे की उन्हाळ्याच्या सुट्टीच्या संदर्भात परिपत्रक जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू प्राथमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टी बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत जाहीर करण्यात आले आहे. सदर जाहीर केलेले परिपत्रक सूचनानुसार जिल्हा परिषद व उर्दू प्राथमिक शाळा यांना बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस पासून ते चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत असे एकोणचाळीस दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एकोणचाळीस दिवस उन्हाळ्याची सुट्टी जाहीर. सविस्तर परिपत्रक हे पहा, हे सविस्तर परिपत्रक आहे. शिक्षण अधिकाऱ्याच्या डिजिटल सहीनं प्रमाणित केलं आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपल्या सर्वांच्या माहितीस तो व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.